एप्रिल 2 तारखेला एक पत्रकार रवी केसकरजी यांच्यावरती हल्ला झाला होता. त्याच्यामध्ये 307 आणि रायटिंगचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने पूर्ण आमचं LCB team आणि जे सायबरचं टीम आहे, त्यांनी सगळं टावर डॅम डेटा आणि CCTV बघून आरोपी काल रात्री निष्पन्न झाले. आणि ह्याच्या एका पार्श्वभूमी आम्ही वेगवेगळ्या अँगल्स चेक करत होते की कुठून ही असं हल्ले कोण करू शकतं असं आम्ही बघत होतो. ते एक केस होता 2016मध्ये, ते PSI जे होते त्यांच्यावरती एक गुन्हा दाखल झाला होता पोस्कोचा. त्याच्यामध्ये हे रवी केसकरजी थोडं पोलिसांकडे कंप्लेंटला घेऊन गेले होते असं माहिती होतं. तर हे राग त्यांनी ठेवले होते आणि त्यांचं एक इंटेन्शन होतं की परत बाहेर आल्यानंतर 2023 जूनमध्ये त्यांनी बाहेर आले पॅरोलवरती. नंतर ते मुलींना कॉन्टॅक्ट करणे या केस मागे कसं घेऊ शकतं आणि त्याचा शिक्षा कमी होऊन ते पोलीस डिपार्टमेंटमध्ये परत कसं येऊ शकतं असं एक इंटेन्शन होतं. बट त्या दिवशी त्यांनी हे पत्रकारांना त्यांच्या ऑफिसवरूनच फॉलो केले संध्याकाळच्या टाईममध्ये आणि एक 8 वाजताच्या दरम्यान बिमली रोड थोडं बाहेर त्यांनी ह्यांना अडून ते मारहाण करण्याचा प्रयत्न केले. त्यांच्या हातात एक चाकू पण होता आणि ते वार पण केलेले आहे. त्यासाठी 307चा गुन्हा पण दाखल होतं. आमचा पूर्ण LCB team आणि सायबरचं टीम त्यांनी चांगलं काम करून काल आरोपी मेन आरोपी आणि आणखी एक आरोपी ते दोघांना अटक केले आहे. आणखी 2 आरोपी, टोटल 4 आरोपी आहेत, ते 2 आणखी आरोपी निष्पन्न आहे. त्यांना ते फरार झाले, त्यांना पण आम्ही अटक करायचा प्रयत्न चालू आहे.
सर, त्या पत्रकारावर जो हल्ला झालेला आहे त्यांना भविष्यात आणखी हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना संरक्षण देण्यात येणार आहे का?
आम्ही आता आचारसंहिता चालू आहे. ते गंभीर प्रश्न आहे की पत्रकार केसेस कव्हर करत असतात, मीडियामध्ये वेगवेगळ्या बातमी येत असतात आणि असा पत्रकारावरती हल्ला करणे म्हटलं तर थोडं धोकादायकच आहे. तर आम्ही हे लक्ष ठेवून जे साक्षीदार असतील आणि पत्रकार असतील त्यांच्यावरती आम्ही नक्की त्यांना प्रोटेक्शनसाठी आम्ही प्रयत्न करू.
सर, पॉस्कोसारख्या गुन्ह्यात आरोपी पेरोलवर येणं कितपत धोकादायक आहे आणि जी जी पीडित आहे, पीडिता तिला काही संरक्षण देण्यासंदर्भात आपलं काही उपाययोजना असतील का?
आता हे बरेचसे केसेस असं असतात की कोर्ट पेरोलवरती आरोपींना सोडतात. काही ना काही रिझन्स असतात ते पेरोलवरती सोडण्यासाठी. बट आम्ही असं जे सेन्सिटिव्ह गुन्हेमध्ये आम्ही नाकारतो, कोर्टांना पण रिपोर्ट आम्ही देतो आणि बरेचसे ह्याच्यामध्ये आमचा रिपोर्ट कोर्ट कन्सिडर करतात. जे एकदम सेन्सिटिव्ह केस आहे, या आरोपी जास्त अग्रेसिव्ह आहे, तर ते केसमध्ये पेरोल पण रिजेक्ट होतं. तर आम्ही ह्याच्यामध्ये पण आम्ही रिपोर्ट पाठवून देऊ परत कोर्टात आणि पुढचं ह्याच्यामध्ये पण आम्ही काळजी घेऊ की असं जे क्रिमिनल्स आहे ते कधी बाहेर येणार नाही आणि त्यांना पेरोल भेटणार नाही असा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट त्यांनी एक तपास केले होते की जे शेतकरी जे पीक विमा आहे त्याच्यावरती जे काही असं बोगस अकाउंट्स त्यांना सापडलं होतं, बोगस शेतकरी जे सरकारीचं डॉक्युमेंट्स वगैरे दाखला देऊन ते त्याच्यावरती कर्ज घेतलेले असं दाखवून ते नुकसान झालं आणि इन्शुरन्स क्लेम करण्याचा प्रयत्न त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिले होते. त्याच्यावरती आम्ही कलेक्टर साहेब बसून ते ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट सुपरिटेंडंट माने साहेब यांचं सगळं डिस्कशन झालं आणि नंतर आम्ही आनंदनगरला गुन्हा दाखल झाला 4 तारखेला. आणि त्याच्या अनुषंगाने काल वेगवेगळ्या ठिकाणी त्या आरोपींना शोध घेऊन टोटल 4 ते 5 आरोपींना अटक केलेले आहे. हे एक सगळ्यांना मेसेज आहे की जे शेतकरी आहे त्यांना जे खरंच लाभ भेटायला पाहिजे त्यांना लाभ भेटायला पाहिजे असं सरकारचं पण धोरणं असतं. बट काही असं स्कॅम्स होतात, काही शेतकरी असतील, काही असं एजंट या दलाल असतील, ते हे सगळं स्कीमचा फायदा घेऊन असा वेगवेगळा गुन्हा करू शकता. असं सगळ्यांना थोडं अलर्ट राहण्याचं सगळ्यांना मी तुमच्या माध्यमातून अपील करतो. Thank you.